अ, नमस्ते मित्रांनो, आज आपल्या ओपन स्टुडिओमध्ये आहेत सोहमजी शिर्के, ज्यांनी मराठा चळवळीसाठी विधानसभेपूर्वी पूर्ण मान खटाव मतदारसंघ पिंजून काढला होता. मान खटावमधील गावोगावी त्यांनी दोन दोन तीन तीन वेळा सर्व युवकापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत जे पोहोचले होते, असे सोहमजी आज आपल्या ओपन स्टुडिओमध्ये आहेत. अ, सोहमजी नमस्ते.
जय शिवराय.
अ, सोहमजी, आता जे विधानसभेचं इलेक्शन झालं, अ, त्याच्यामध्ये तुम्हाला अपयश आलं आणि अपयश आल्यानंतर आता तुमचं अ, काय प्रोसेस चालू आहे? तुम्ही तीच चळवळ कंटिन्यू ठेवणार आहे किंवा काय?
अ, जय शिवराय बांधवांनो. बघा, आपण विधानसभा इलेक्शन अ, लढलो आणि त्याच्यामध्ये आपल्याला अपयश आलं तरी, बोलतात ना, अपयश आलं तरी आपण न खचता आपण परत एक वेळा जोमाने उभा राहून आपण परत एक वेळा आपण आरक्षणाचा लढा लढणारच आहे आणि परत एक वेळा मान खटावमधील प्रत्येक गाव, वाडी, वस्ती सगळीकडे भेटी द्यायला सुरुवात करणार आहे आणि इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, इथल्या युवकांचे प्रश्न असतील, इथल्या महिलांचे प्रश्न असतील, त्याच्यावरती कसा मार्ग निघेल ह्यावरती आपण काम करणार आहे.
हम्म.
जसं आपण मान खटाव जनता दरबार या माध्यमातून पहिल्यापासून जसं काम चालू ठेवलंय त्या पद्धतीनेच आपण परत एक वेळा मान खटावमध्ये गावगाव, वाडी, वस्ती व्हिजिट करायला सुरुवात करणार आहे आणि जनतेचे, युवकांचे, महिलांचे प्रश्न कसे मार्गी लागतील यावरती आपण काम करणार आहे.
सोहमजी, तुम्ही तरुण आहात, वेल एज्युकेटेड आहात. बऱ्याच वेळा तुमचे इंटरव्ह्यू घेताना किंवा आम्ही पण बऱ्याच वेळा तुमच्या बरोबर फिरलोय, तुम्ही असं सांगत होता ते आता लोकातून पण काही ठिकाणी विचारणा होत आहेत की अ, सोहमजी असे म्हणाले होते की मान खटाव जनता दरबार मार्फत युवकांसाठी रोजगार असतील, महिलांसाठी गृह उद्योग असतील किंवा स्वतःच्या पायावरती आपला मान खटाव कसा उभा करायचा ह्याची ब्ल्यू प्रिंट तर तुमच्याकडे तयार आहे. पण अ, तुम्ही पण सांगितलं होतं शेतकऱ्यांचा शेतीमालाला बाजारपेठ कशी मिळवून द्यायची, तर हा जो तुमचा कन्सेप्ट होता तो आता कन्सेप्ट मला वाटतं विधानसभा झाल्यानंतर तुम्ही आता फ्री झालाय, तो आता कुठपर्यंत आलाय किंवा लोकांना अ, ज्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत की युवकांना रोजगार पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, रास्त भाव पाहिजे, महिलांना त्यांच्या हाताला काम पाहिजे, तर ही कन्सेप्ट साहेब कधीपासून चालू होते?
कन्सेप्टवरती बघा काम चालूच आहे आणि मी जसं इलेक्शनच्या अगोदर पण बोललो होतो आणि इलेक्शन झाल्यानंतर पण बाकीच्या मीडियानी माझे बाईट्स घेतले त्यावेळेस पण बोललो होतो की मी मान खटावच्या जनतेसाठी माझे प्रोजेक्ट आता लॉन्च करायला सुरुवात करणार आहे.
हम्म.
तर त्याचं काम चालू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता लोकांना बरेच प्रश्न पडत असेल की बोलतंय नक्की नक्की काय करणार आहे, म्हणजे नक्की बोलतात की उद्योग निर्मिती म्हणजे काय आणि युवकांना रोजगारात कसं आणणार आहे किंवा महिलांसाठी काय करणार आहे, शेतकऱ्यांच्या मालाला दर कसं देणार आहे.
हम्म.
तर आपली एक कंपनी आहे ती आता मार्केटमध्ये लॉन्च होते, आपलं स्वतःचं ॲप्लिकेशन एक लॉन्च होते.
हम्म. हम्म.
जसं मार्केटमध्ये मोठमोठ्या कंपनीज आहेत ज्या मिंत्रा डॉट कॉम असेल किंवा नेटफ्लिक्स, बऱ्याच साऱ्या गोष् कंपनी आहेत, त्याच्या मा माध्यमातून लोक परचेस करतात.
हम्म. हम्म.
तर आपण दोन तीन मिडियम याच्यामध्ये यूज करतोय की जेणेकरून इथल्या शेतकऱ्याच्या मालाला कसा दर भेटेल, रोजगार निर्मिती कसं होईल आणि युवकांना रोज व्यवसायात कसं आणता येईल.
हम्म.
आता एक एक्झाम्पल देऊन तुम्हाला सांगतो, जसं अण्णासाहेब पाटील महामंडळाचं पंधरा लाख, तीस लाख आणि पन्नास लाख हे जसं लोन मराठा समाजासाठी जसं आपल्याला त्यांच्या मार्फत, त्यांच्या संस्थेच्या मार्फत आपल्याला कर्ज भेटतं, त्या हिशोबानेच बाकीच्या पण ज्या जाती धर्म आहेत त्यांना पण वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या मार्फत स्कीमच्या थ्रू त्यांना पण बिझनेससाठी किंवा व्यवसायासाठी लोन भेटतं.
हम्म. हम्म.
पण प्रॉब्लेम कुठं आहे, ज्यावेळेस एखादा युवक एखादा उद्योग टाकायसाठी ते पंधरा लाख किंवा तीस लाख किंवा पन्नास लाख जे काही कर्ज काढून काढतो अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे किंवा इतर कुठल्याही जाती धर्माचे युवक काढतात कर्ज, तर प्रॉब्लेम हा येतो की जर सपोज एखाद्याने सपोज ठरवलं मी दुधाचा एखादा सपोज प्रोडक्ट बनवायचा प्लॅन टाकतोय, सपोज तुपाचा प्लॅन टाकतोय, आणि विषय कसा की तो तु तुपाचा प्लॅन टाकून तो तूप रेडी पण करेल, पण सगळ्यात महत्त्वाचा जी गोष्ट असते ती की तूप जे बनवलेलं प्रॉडक्ट आहे त्या गोष्ट त्या प्रॉडक्टला तुम्हाला मार्केटमध्ये सेल करता आलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तर जी बाजारपेठ उपलब्ध करायची आहे त्या गोष्टीवरती माझी कंपनी काम करते. मी मेट्रो सिटीमधील म्हणजे जसं पुणे असेल, मुंबई असेल, तिथलं मार्केट, तिथल्या लोकांपर्यंत तो प्रॉडक्ट कसा पोहोचेल ह्याच्यावरती माझी पूर्ण कंपनी काम करते. तर मी युवकांना उद्योगात यायला सांगणार आहे आणि त्यांना पूर्ण प्रोडक्ट कसा रेडी केला पाहिजे, कुठल्या क्वालिटीचा केला पाहिजे त्या हिशोबाने त्यांना गाईड करणार आहे. आणि एकतर त्याच्या ब्रँडच्या अंडर किंवा मी जी आमची कंपनी आहे त्याच्या ब्रँडच्या अंडर तो प्रोडक्ट आम्ही मार्केटमध्ये सेल करायचा.
हम्म.
जो सेलिंगचा महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो आम्ही पिकअप करणार आहे. आणि ह्या माध्यमातून कुठलाही व्यवसाय असू द्या, म्हणजे एखादा सपोज एखादा युवक इलेक्ट्रिक इंजिनियर असेल, एखादा वायरमन असेल किंवा एखादा कुठल्याही ट्रेडमधून कुठली डिग्री केली असेल, तर आपण त्यांना तिथं व्यवसायामध्ये पण म्हणजे त्याला तिथं आपण त्याला ॲज अ एम्प्लॉय म्हणून पण सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये घेतोय.
हम्म.
म्हणजे एकतर शेतकऱ्यांनी कुठला प्रोडक्ट रेडी रेडी केलेला असू द्या, म्हणजे जे शेतीमाला शे शेतीमध्ये पिकतोय माल त्याचं एक प्रोडक्टमध्ये कन्वर्ट केलं असेल, म्हणजे जसं पॅकेजिंग बोलतात आपण, जसं मान खटावमध्ये डाळिंबाचा व्यव व्यवसाय, डाळिंबाची शेती भरपूर सारे, तर इथं जो रेट भेटतोय एकशे कधी एकशे पंचवीस रुपये, कधी पंच्याण्णव रुपये, कधी एकशे वीस रुपये, आणि तोच मार्केटमध्ये आपण गेलो रेट बघितलं तर अडीचशे रुपये, दोनशे रुपये या प्रमाणात रिटेल मार्केटमध्ये आहे, म्हणजे मुंबई किंवा पुण्याच्या मार्केट पकडून चालू.
हम्म. बरोबर, एक्सपोर्ट होतं. हम्म.
तर ते मार्केट आपल्याला कसं कॅप्चर करता येईल किंवा मेट्रो सिटीमधील प्रत्येक सोसायटी, प्रत्येक रिटेलर, प्रत्येक होलसेलर कसा कॅप्चर करता येईल आणि आपला इथला डिरेक्ट माल आपण तिथं कसा सप्लाय करू किंवा इथला आपला ओन ब्रँड म्हणून शेतकऱ्यांना सांगू की तुम्ही ओन ब्रँडचे पाच पाच दहा दहा किलोचे पॅकेट बनवा, त्याला तिथं सेल कसं करायचं, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपली कंपनी काम करते.
हम्म.
या अनुषंगाने आपण जो इथं त्यांना एकशे पंचवीस रुपये रेट भेटतो किंवा शंभर रुपये रेट भेटतोय तर त्याला एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस कसा रेट भेटेल या अनुषंगाने आपले प्रयत्न असणार, जेणेकरून इथल्या जो कोणी व्यापारी येत असेल आणि कमी भावामध्ये घेऊन जात असेल तर आपली कंपनी इथंच त्यांना चांगला भाव देऊन कसा माल उचलेल आणि मार्केटमध्ये सेल करेल. आणि ह्या सगळ्या प्रोसेससाठी जी एम्प्लॉयमेंट लागणार आहे ती मान खटावमधूनच आपण डेव्हलप करणार आहे.
हम्म. अ, नक्कीच सोहमजी, म्हणजे आता कोरोनाच्या कालावधीनंतर लोक फार जागरूक झालेत, म्हणजे ऑर्गॅनिक ज्याला म्हणलं जातं की आता लोकांना पैसे तर कुणाला तरी द्यायचेत, पण तुम्हाला जर तो माल ऑर्गॅनिक आणि थेट शेतकऱ्याच्या शेतातून बांधावरून तुमच्या दरवाजापर्यंत पोहोचत असेल तर नक्कीच त्याला welcome केलं जाईल. किंवा मान खटावमध्ये जसं लोकर उद्योग असेल ज्याच्यावरती म्हणजे मेंढीपालन मोठ्या प्रमाणात केलं जातं, पण अ, जर आता बऱ्यापैकी म्हणजे माणसाला अंगदुखी कंबरदुखी याच्यासाठी रामदेव बाबा सुद्धा सांगतात की तुम्ही फरशीवर झोपू नका, घोंगडीवर झोपा. पण ही मान खटावमधला जो याच्याशी संलग्न जे व्यवसाय आहेत असे व्यवसाय तयार करून त्यातून तुम्ही युवकांना प्रोत्साहन देणार आहे. आणि सोहमजी, आता एक मला तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारावा असा वाटतोय. विधानसभा तर संपले, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं पडघम वाजणार आहे, ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद इलेक्शन असतील. आता आम्ही सुद्धा बघतोय किंवा आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार सुद्धा आम्हाला असं कळतंय की तुमच्या हल्ली मुंबईच्या वाऱ्या खूप वाढल्यात. सोहमजी दोन तीन दिवसाला मुंबईमध्ये जात आहेत, मंत्रालयामध्ये जात आहेत, तर नक्की ह्यातनं काय घडतंय किंवा आता तुम्ही एखाद्या राजकीय पक्षामध्ये तर प्रवेश करणार नाही किंवा काय असं आमच्या बघणाऱ्यांना काय सांगाल का तुम्ही चळवळीतनंच पुढे हे लढणार आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती?
मराठा आरक्षण हे तर माझ्यासाठी प्रथम आहे. मी आतापर्यंत मराठा समाजासाठी काम केले आणि सोबतच आपण मान खटाव जनता दरबारच्या माध्यमातून आपण इतर समाजासाठी सुद्धा काम केले.
हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की आपण आता ते हळूहळू तुम्हाला समजेलच, मी ते थोड्या दिवसांनी जाहीर करणारच आहे. मी एखाद्या संघटनेसोबत किंवा एखाद्या पक्षासोबत जॉईन व्हायचा विचार करतोय आणि पण ती संघटना अशी असली की पाहिजे किंवा तो पक्ष असा असला पाहिजे की माझ्या मान खटावच्या जनतेचे प्रश्न एकदम गंभीर आहेत.
हम्म. हम्म.
इथल्या युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा महिलांच्या उद्योगाचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि तिथल्या पाणी प्रश्नावरती, तर या सगळ्या गोष्टीला अनुषंग घेऊन सोबत जो पक्ष किंवा जी संघटना आपल्याला जी साथ देईल या भागाच्या विकासासाठी, या भा इथल्या लोकांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत किंवा जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावरती मार्ग कसे का निघतील ह्याच्यावरती जी संस्था किंवा जो पक्ष आपल्यासोबत काम करायला रेडी होईल त्या संस्थेसोबत किंवा त्या पक्षासोबत मी पुढे जायचा विचार करतोय. कारण समाजकारण करता करता राजकारण हे सोबत पाहिजेच आणि त्या माध्यमातून आपण पुन्हा एक वेळा मान खटावमध्ये प्रत्येक गाव, वाडी, वस्ती विज भेटी देणार आहे.
हम्म.
आणि जर एखादा पक्ष किंवा जी एखादी संघटना जी आपल्याला साथ देईल आणि इथल्या लोकांचं भलं करण्यासाठी आपल्या विजनला जी घेऊन सपोर्ट करून आपल्याला तालुक्यात कसं काम करता येईल आणि इथल्या जनतेचे मार्ग प्रश्न कसे मार्गी लागतील यावरती आपल्याला बोलतात ना आपल्याला सपोर्ट करेल त्याच पक्षासोबत किंवा त्याच संघटनेसोबत मी काम करणार आहे आणि ते एक थोड्या दिवसात तुम्हाला जाहीर होईल.
हम्म. सोहमजी, गेल्या वर्षभरापासून मराठा तरुणांना, त्याशिवाय मान खटावमधील जनतेला न्याय मिळावा, मराठ्यांना आरक्षण मिळावं ह्याच्यासाठी तुमची जी चळवळ होती ह्याच्यामुळे सोहम शिर्के हे नाव किंवा चेहरा आता बऱ्यापैकी सर्वांना माहीत झालाय. तुम्ही कुठल्या जरी गावात गेला तरी म्हणतात सोहम शिर्के आले, किंवा अशी बरीचशी गावं आहेत, बरीचशी म्हणण्यापेक्षा माण तालुक्यातील प्रत्येक गावातील कमीत कमी पन्नास युवकांना तुम्ही चेहराने आणि नावाने ओळखता. म्हणजे समोर दिसला तर तुम्ही म्हणता केशवजी इकडे या. तर या ओळखीचा किंवा तुम्हाला जे लोक ओळखतात त्याचा फायदा करून घेण्यासाठी एकतर सत्तेत असलं पाहिजे किंवा विरोधात असलं पाहिजे, हे तुमचं आता डोक्यात पक्क बसलंय. आणि तुमच्या मान खटावमधील तरुणांना, युवकांना, सर्व जाती धर्मातील लोकांना जर न्याय मिळवायचा असेल तर मंत्रालयापर्यंत जाणं, तिथून म्हणजे प्रश्न सुटतात कुठं किंवा जी आर कुठून निघतात हे तुम्हाला चांगलं माहीत असल्यामुळं, म्हणजे तुम्ही म्हणताय तसं जर सत्ताधारी असणाऱ्यांनी जर चान्स दिला तर तिथं, नसेल तर विरोधात राहून, परंतु कुठल्या तरी राजकीय ह्याच्याशी संलग्न होऊन तुम्ही मान खटावचे प्रश्न सोडवणार आहेत असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हां, म्हणजे थोडक्यात तेच आहे. पण आता जर सपोज मी इथं काम, म्हणजे माझं काम करण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे, मी गाव वस्ती वाडी सगळं सगळीकडे मी जाऊन मी प्रॉपर ग्राउंड लेवल काम करतो. मी फक्त बोलतात ना तालुक्यात बसून व्हॉट्सअपवरती का कुठलं काम कधी करत नाही, मला ते आवडत पण नाही तसं काम करायला. त्यामुळे संघटना बांधणी काय असते, एखाद्या पक्षाने किंवा एखाद्या संघटनेने आपल्याला जर जिम्मेदारी दिली तर मात्र मान खटावमध्ये त्यांना पण अभिमान वाटेल असंच काम होईल. कारण मला काम ह्याच्यासाठीच करायचं आहे, कारण माझ्या जनतेचे प्रश्न जे आहेत ना ते सॉल्व्ह झाले पाहिजेत, ते मार्गी लागले पाहिजेत. माझ्या युवकांचे खूप सारे प्रश्न आहेत, कारण इथं तसं पण दुष्काळ दोन दोन वर्ष असतो. इथल्या युवकांना हाताला हाताला रोजगार नाही. इथल्या युवकांना जो त्यांना असं वाटतं की आपल्या भरती प्रक्रियेमधून आपण पुढे जाऊ शकतो, तर त्या अनुषंगाने इथं ज्या सुविधा पाहिजेत त्या नाहीत. आणि मी माझ्याकडून जेवढं माझ्या मान खटाव जनता दरबारच्या सोबत जेवढ्या मी गोष्टी करू शकणार आहे ते तर करणारच आहे. सोबत आता मला एखाद्या पक्षाची किंवा संघटनेची जर साथ भेटली तर मात्र मी मान खटावमध्ये एक चांगलं चित्र उभं करणार आहे आणि इथल्या युवकांच्या युवकांचे, शेतकऱ्यांचे आणि महिलांचे आणि बाकी सर्व जे मूलभूत प्रश्न आहेत ते कसे मार्गी लागतील यावरतीच माझं काम असणार आहे. मग मंत्रालयामधनं जेवढी कामं आणायची तेवढी मी आणू शकतो आणि आणणारच इथून पुढं. आणि बाकी जे काय पक्ष किंवा संघटना असेल त्यांच्याकडून काय आणखी मार्फत आपल्या मान खटावचं कसं बल होईल, या जनतेला कसं न्याय देता येईल या भूमिकेमध्ये असणार आणि त्या हिशोबानेच मी काम करणार आहे.
नक्कीच सोहमजी, वामनदादा कर्डकांची मित्रांनो एक कविता आहे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. त्या म्हणीप्रमाणे मान खटावच्या मातीमधील हा एक सोहम शिर्के नावाचा तुफानातला दिवा आहे. तो दिवा आपल्यासाठी तळपतोय, गावी गावी जा गावोगावी जातोय. तरुण असतील, महिला असतील, यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सोहम शिर्के नावाचा युवक तुम्ही बघत असाल गेल्या वर्षभरापासून यांनी गाव ना गाव पिंजून काढलंय. तर सोहमजी, अजून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून युवक, शेतकरी, महिला व सर्व जाती धर्माच्या बांधवांना काय संदेश द्यायचा आहे का?
मला माण खटावच्या जनतेला एवढंच सांगायचं आहे, बघा जे व्यवसाय आता जे व्यवसाय करंटमध्ये आहेत, जे मसोडमध्ये किंवा दैवडीमध्ये जे बिझनेसमध्ये आहेत, त्यांच्यासाठी पण मी एक चांगली योजना आणणार आहे, जेणेकरून तिथल्या व्यावसायिक जो ज्याचं दुकान असेल किंवा ज्याचं मोठं शॉप असेल किंवा जो रिटेलर होलसेल कुणी असू द्या, त्याला त्याचा व्यवसाय जे आता जो करंटमध्ये जे व्यवसाय करतात त्याच्यामध्ये दा म्हणजे बिझनेसमध्ये प्लस कसा करता येईल किंवा धंदा कसा वाढवता येईल याच्यावरती माझं काम सुरू आहे.
हम्म.
आणि इथल्या माण खटावच्या जनतेला कमीत कमी पैशामध्ये किंवा कमीत कमी दरामध्ये कशा वस्तू भेटतील याच्यावरती खूप मोठा फोकस आहे. दुसरी गोष्ट, इथल्या युवकांना जे रोजगाराचे प्रश्न, मग ते कुठल्या कंपनीतही आम्ही रोजगार लावून देणार आहे किंवा जे आपल्या जे आपल्या आपली स्वतःची जी वैयक्तिक कंपनी आहे त्याच्यामध्ये युवकांना मार्केटिंग क्षेत्रामध्ये असेल किंवा वेगळ्या पद्धतीची एम्प्लॉयमेंट आहे, म्हणजे आपल्याला भरपूर साऱ्या गाड्या पण लागणार आहेत, भरपूर सारी मॅनपॉवर लागणार आहे, प्रत्येक सिटीमध्ये डिस्ट्रीब्युशनसाठी लागणार आहे, त्याच्यानंतर ऑफिस स्टाफ लागणार आहे, त्याच्यानंतर इथं जे युवक आहेत, जे जसं तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं, कुठलाही व्यवसाय सुरू करू द्या, प्रत्येक व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकाचा उद्देश एकच असतो की त्याचा प्रोडक्ट सेल झाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो सेल कसा करायचा आणि त्याला लागणारी जी यंत्रणा आहे, कारण ह्या यंत्रणेमध्ये जवळजवळ पाच ते दहा हजार म्हणजे एम्प्लॉईज लागणार आहेत आपल्याला, कारण ते छोटी गोष्ट नाही की फक्त माल उचलून एका गाडीचा विषय नाही.
बरोबर.
पुण्यामध्ये वेअर वेअरहाऊस असतील, मुंबईमध्ये वेअरहाऊस असतील, मानखटामध्ये वेअरहाऊस असतील, ड्राय वेअरहाऊस असेल, कोल्ड वेअरहाऊस असेल, आणि अशा पद्धतीचा प्रोजेक्ट आहे जेणेकरून इथल्या शेतकऱ्याचा जो दूध आहे, पकडून चला इथं सत्तावीस अठ्ठावीस रुपये लिटर दूध दर आहे सध्या, जर आपण इथं त्या दुधाचं प्रोडक्टमध्ये कन्व्हर्जन केलं तर त्याला ऑब्व्हियसली रेट चांगला भेटणार आहे इथंच, आणि तो तो प्रोडक्ट आपण चांगल्या क्वालिटीचा आपण <clears throat> मार्केटमध्ये सेल करणार आहे तिथं.
हम्म. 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 बरोबर आहे.
तर जी सेलिंग पॉईंट ज्याला बोलतात ना, त्या गोष्टी आपल्या त्या प्रोजेक्टमधून बाहेर येणार आहेत आणि हे लाईफ टाईम तसंच राहणार आहे, कारण ही कुठली एक दिवसाची कंपनी नसते. तुम्ही प्रोडक्ट तयार करायचा, आमच्या आपली आपली जी कंपनी आहे ती येणार आणि तो प्रोडक्ट तुमचा घेणार आणि मार्केटमध्ये कसं सेल करायचं ते कंपनीची जिम्मेदारी आहे. त्यामुळे तुम्हाला जागेवरती जे काही आपला जो व्यवहार ठरेल त्या हिशोबाने तुम्हाला पैसे पण भेटणार आहेत. आणि मूलभूत गोष्टी ह्याच आहेत, कारण शेतकरी शेत शेतीमध्ये उत्पन्न घेतो त्याला दर नाही भेटत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि तोच आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतोय.
बरोबर आहे.
कुठलाही युव युवक उद्योगामध्ये येतोय पण तो उद्योग चालवू शकत नाही, कारण त्याला सेलिंगच होत नाही.
हम्म.
म्हणून आपण त्याच्यावरती काहीतरी प्रश्न प्रश्न मार्गी लावतो की तू बाबा तयार कर चांगल्या क्वालिटीचा, सेल कसा करायचा आम्ही बघू. दुसरी गोष्ट, या माध्यमातून एखादा तरुण उद्योगात उतरला तर कमीत कमी चार पाच दहा लोक कामाला लागतात त्याच्याकडं, एम्प्लॉयमेंट जनरेट झाली पाहिजे कसंही करून.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे जी प्रोस जी काही गोष्टी घडणार आहेत, म्हणजे कंपनीमध्ये एम्प्लॉयमेंट जी लागणार आहे ती मान खटावमधूनच आपण लोक भरती करणार आहे. त्यामुळे ओव्हरऑल आपण चांगला एक कॉन्सेप्ट घेऊन उतरतोय आणि लोकांना प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये महिन्याला कसे दहा वीस हजार रुपये पोचतील हाच प्रयत्न असणार आहे प्रत्येक महिन्याला.
अ, नक्कीच सोहमजी, माण खटावमधील उद्योगाला, व्यवसायाला, महिलांना तसेच तरुणांना उभारी देण्यासाठी तुमचा हा जो कन्सेप्ट आहे नक्कीच खूप चांगला आहे आणि तुमच्या पुढच्या भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी सुद्धा आमच्या माणदेश न्यूजकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लवकरच तुमचा कन्सेप्ट आल्यानंतर सुद्धा आम्ही आमच्या चॅनल मार्फत वेळोवेळी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू.
जय शिवराय.
धन्यवाद.